एक तरुणाची कथा. हाय मित्रांनो, नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलो आहे. जर तुम्ही मला पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. आणि जर तुम्ही माझे जुने फॉलोअर्स असाल तर कृपया माझ्यासाठी लाईक करा, कारण हेच एकमेव समर्थन आहे जे तुम्ही मला देऊ शकता. तर चला आजची कथा सुरू करूया. मी समीर आहे. मी कॉलेजमध्ये शिकतो आणि मी फक्त कॉलेज पूर्ण करण्याचाच विचार करतोय, जेणेकरून मी माझ्या वडिलांसोबत त्यांच्या व्यवसायात सामील होऊ शकेन. मी प्रियावर प्रेम करतो. प्रिया माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे आणि माझी शेजारीही. मी तिच्यावर खूप काळापासून प्रेम करतो, तेव्हापासून जेव्हा आम्ही दोघे लहान होतो. मी त्या क्षणाची वाट पाहतोय जेव्हा मी खरोखरच तिच्याशी साखरपुडा करू शकेन. तुम्हाला माहितीच आहे, किशोरवयात आमचा सारा वेळ एकमेकांसोबत गेला. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. तिच्या प्रत्येक गोष्टीवर, अगदी तिच्या शरीराच्या प्रत्येक तपशिलावर मला प्रेम आहे. मी खरंच सांगू शकत नाही की मी तिच्यावर किती प्रेम करतो. प्रियाही माझ्यावर तितकंच प्रेम करते जितकं मी तिच्यावर. अनेकदा मी दोघे कमकुवत होतो आणि एकमेकांच्या जवळ येत होतो, पण आमची कमकुवतपणा कधीच हलक्या चुंबन आलिंगनापेक्षा पुढे गेला नाही. आम्ही असं केलं कारण आम्ही एकमेकांवर प्रेम करतो आणि मी खरोखरच तिच्याशी लग्न करण्याचा इरादा ठेवतो, पण कॉलेज पूर्ण झाल्यावर. माझे वडील खूप कडक आणि समजूतदार माणूस आहेत. आमचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या चांगलं आहे. आमचं एक चांगलं घर आहे आणि वडिलांकडे एक जमीनही आहे जी ते बांधण्याचा विचार करत आहेत. मीही वडिलांसोबत काम करण्याची योजना बनवत आहे. माझ्यासाठी कॉलेज फक्त एक रुटीन आहे, पण मला वाटतं की प्रत्येक मुलाने आपलं शिक्षण पूर्ण करावं, मग तो नंतर काहीही करो. प्रिया माझ्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग होती. मी दररोज तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो, कारण आम्ही ना साखरपुडा केला होता ना लग्न. आमच्याकडे एकमेकांसोबत वेळ घालवण्याची कोणतीही जागा नव्हती. म्हणून आम्ही अनेकदा आमच्या इमारतीच्या पायऱ्यांवर भेटायचो. होय, आमच्या इमारतीच्या पायऱ्या खूप शांत होत्या. तिथे एक लिफ्ट होती आणि पहिल्या मजल्यावर एक दुकान होतं जे नेहमी बंद असायचं. त्याशिवाय ग्राउंड फ्लोअरवर एक फ्लॅट नेहमी रिकामा असायचा आणि तिथे रात्री कोणीही येत नसायचं. दर रात्री मी आणि प्रिया पायऱ्यांवर भेटायचो. आमच्या भावना आम्हाला वाहून घेऊन जायच्या. मी तिला सांगायचो की मला तिला आलिंगन द्यायचंय. आम्ही दोघे खाली इमारतीत जायचो, थोडा वेळ एकत्र घालवायचो आणि मग परत वर यायचो. मी कधीही तिला दुसऱ्या कुठल्या जागी नेण्याचा विचार केला नाही, कारण आमची परिस्थिती तशा नव्हत्या आणि मला प्रियासाठी कोणताही धोका नको होता. मी तिचा खूप आदर करायचो. पण माझे वडील खूप कडक होते. मी त्यांच्या मागे काही करू शकत नव्हतो. म्हणून मी रात्री चोरून खाली जायचो जेव्हा वडील झोपलेले असायचे आणि लवकर परत यायचो. पण एके दिवशी त्या रिकाम्या फ्लॅटमध्ये एक घटस्फोटित बाई राहायला आली, जिचं वय साधारण 47 वर्ष होतं. तिचं नाव होतं सुनीता. सुनीता खूप सुंदर होती, जणू चंद्रासारखी. मी तिला याआधी कधीच पाहिलं नव्हतं.
एके दिवशी मी आणि प्रिया नेहमीप्रमाणे पायऱ्यांवर होतो आणि आम्ही एकमेकांच्या खूप जवळ होतो. अचानक त्या फ्लॅटचा दरवाजा उघडला आणि सुनीता समोर उभी होती. ती म्हणाली, आत या लवकर. मी हैराण झालो. मी विचारलं, काय झालं? तुम्ही इथे कधी आलात? मी खूप घाबरलो होतो. ती हसली आणि म्हणाली, शांत व्हा. तुझं नाव काय आहे? मी म्हणालो, माझं नाव समीर आहे. तिने प्रियाकडे पाहिलं आणि म्हणाली, आणि तुझं नाव प्रिया आहे हो ना? तिने आम्हाला सांगितलं की ती आपल्या पतीपासून वेगळी झाली आहे आणि इथे भाड्याच्या फ्लॅटच्या शोधात होती. तिला हा फ्लॅट मिळाला आणि ती नुकताच इथे शिफ्ट झाली होती. प्रिया त्यावेळी खूप अस्वस्थ होती आणि मीही घाबरत होतो. सुनीताने म्हणालं, शांत व्हा, मी तुम्हाला काही बोलणार नाही, पण तुम्ही लोक इथे पायऱ्यांवर उभे आहात, कोणी पाहिलं तर? मी म्हणालो, आम्हाला याआधी कोणी पाहिलं नाही. ती हसली आणि म्हणाली, आता मी तर पाहिलं. मग ती म्हणाली, तुम्ही इच्छित असाल तर माझ्या फ्लॅटमध्ये बसू शकता, मला कोणतीही अडचण नाही. तिने मला एक विचित्र नजरेने पाहिलं आणि मी प्रियाकडे पाहू लागलो. माझ्या मनात विचार आला की जर आम्ही एकटे असलो तर कसं असेल? मी प्रियाला मनवण्याचा प्रयत्न केला, पण ती घाबरली आणि म्हणाली, समीर प्लीज चला इथून. मी म्हणालो, ही संधी पुन्हा मिळणार नाही. शेवटी मी प्रियाला मनवलं आणि आम्ही सुनीताच्या फ्लॅटमध्ये गेलो. तिथे मी आणि प्रियाने एक तास एकत्र वेळ घालवला, जो माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण होता. मी खूप आनंदी होतो, पण नंतर प्रिया माझ्यावर नाराज झाली. तिने फोनवर सांगितलं की ती खूप अस्वस्थ आहे, कारण सुनीताने आम्हाला पाहिलं होतं. ती म्हणाली, तू तिला आमचं नाव का सांगितलं? आम्ही तिथून निघून गेला व्हायला हवा होतं. मी म्हणालो, आता जे झालं ते झालं. पण ती म्हणाली, मी तुझ्यावर खूप नाराज आहे, तू त्या संधीचा गैरफायदा घेतला. 2-3 दिवसानंतर मी पायऱ्यांवर होतो आणि सुनीताने मला पुन्हा बोलावलं. ती म्हणाली, माझ्यासोबत फ्लॅटमध्ये ये. मी नकार दिला, पण तिने माझा नंबर मागितला आणि सांगितलं की ती मला रात्री कॉल करेल. मी तिचा नंबर घेतला, पण मला तिला कॉल करण्याचा इरादा नव्हता. पण रात्री तिचा कॉल आला. ती म्हणाली, खाली ये, मला तुझ्याशी बोलायचंय. मी नकार दिला, पण ती आग्रह करू लागली. शेवटी मी खाली गेलो. तिथे सुनीताने मला सांगितलं की तिला मला आवडतं आणि तिला माझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. मी म्हणालो, मी प्रियावर प्रेम करतो. पण ती म्हणाली, मी तुमच्या दोघांच्या भावना समजते, पण मला सुद्धा कोणाची तरी गरज आहे. तिच्या बोलण्याने मला प्रभावित केलं आणि मी तिच्यासोबत वेळ घालवू लागलो. हा सिलसिला अनेकदा चालला. मला माहीत होतं की हे चुकीचं आहे, पण मी थांबू शकलो नाही. काही काळानंतर मला आरोग्याच्या समस्या सुरू झाल्या. मला खालच्या बाजूला दुखायला लागलं आणि काही विचित्र स्राव होऊ लागला. मी खूप घाबरलो. माझ्या आईला माझ्या अवस्थेवर शंका आली आणि त्यांनी मला विचारलं की काय झालंय. मी त्यांना सर्व काही सांगितलं. आई मला डॉक्टरांकडे घेऊन गेल्या. डॉक्टरांनी सांगितलं की मला एक इन्फेक्शन आहे, जो कदाचित चुकीच्या संबंधांमुळे झालाय. मला खूप लाज वाटली. आईने सुनीताशी बोललं आणि तिला धमकावलं की तिने इमारत सोडावी, नाहीतर ती तिला बदनाम करेल. सुनीताने 2-3 दिवसांचा वेळ मागितला आणि मग निघून गेली. मी प्रियाकडे माफी मागितली आणि तिला सर्व काही सांगितलं. मी ठरवलं की मी आता कोणतीही चूक करणार नाही. मी प्रियावर खरं प्रेम करतो आणि मला आमचं लग्न व्हावं असं वाटतं. मला माझ्या कृत्यांबद्दल खूप पश्चाताप झाला आणि मी देवाकडे माफी मागितली.
ही होती माझी कथा. मला अशी आहे की तुम्ही यातून काही शिकाल. चुकीच्या मार्गाचा अंत नेहमी वाईट असतो. कृपया तुमचे विचार कॉमेंटमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. देव आम्हा सर्वांना योग्य मार्गावर ठेवो. नमस्कार.